नमस्कार, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये शासनाने वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या लाभार्थ्यांना आता 1500 रुपयाऐवजी 2500 रुपये मानधन मिळणार आहे. पण आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे की हे 2500 रुपये मानधन नेमकं कधीपासून मिळणार आहे आणि यासाठी काय करावं लागणार का? तर मित्र हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती या संदर्भात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील जे दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये शासनाने वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भातील घोषणा देखील मंत्र्यांकडून करण्यात आलेली आहे. आता या लाभार्थ्यांना दर महिना 1500 रुपयाऐवजी 2500 रुपये मानधन हे शासनाकडून दिलं जाणार आहे. आता हे नेमकं कधीपासून दिलं जाणार आहे अशा प्रकारचा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे आणि यासाठी काय करावं लागणार आहे का? आता यासाठी काय करावं लागणार आहे का हे सर्वप्रथम जाणून घ्या. तर यासाठी मित्र हो, आपल्याला काहीही करण्याची आवश्यकता नाही. फक्त आपलं जे काही मानधन आता ज्या बँकेमध्ये जमा होतं ते आपलं बँक खातं DBT link active आहे का हे नक्की एकदा चेक करून घ्या. आणि आत्ता जे काही तुमचं मानधन 1500 रुपये जमा होत आहे हे DBT अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये जमा होत असेल तर मात्र आपल्याला हे देखील चेक करण्याची गरज नाही, कारण तुमचं जे काही बँक खातं आहे हे DBT link active आहे आणि त्यामुळेच तुमच्या खात्यामध्ये DBT मार्फत मानधन जे आहे ते सध्या 1500 रुपये जमा होत आहे. आता त्यानंतर दुसरं जे काम आहे ते म्हणजे हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा करणं. तर जून जुलैमध्ये हयातीचा दाखला जो आहे तो लाभार्थ्यांकडून मागितला जातो. तुम्हाला जर हयातीचा दाखला तहसील कार्यालयाकडून मागितला असेल आणि जरी नसेल मागितला तरी एकदा चौकशी करा हयातीचा दाखला द्यायचा आहे का, आणि जर द्यायचा असेल तर लवकरात लवकर तुमचा हयातीचा दाखला जो आहे तो जमा करा, कारण तुमचा हयातीचा दाखला जोपर्यंत तुम्ही जमा करत नाही तोपर्यंत तुमची पेन्शन जी आहे ती रेग्युलर चालू राहणार नाही. त्यामुळे तुमचा हयातीचा दाखला जो आहे तो लवकरात लवकर जमा करा. तर ही दोनच कामं आपली महत्त्वाची आहेत, जे की 2500 रुपये मानधन मिळण्यासाठी आपल्याला हे करायचं नाहीये. तर आपलं जे काही मानधन रेग्युलर जमा होत आहे हे मानधन जमा होण्यासाठी देखील आपल्याला हे दोन कामं करावी लागणारच आहेत, जे की तुमचं बँक खातं DBT link active असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला हयातीचा दाखला जो आहे तो तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा केलेला नसेल तर जमा करायचा आहे. आता राहिला प्रश्न 2500 रुपये वाढीव मानधन जे आहे ते नेमकं कधीपासून मिळणार आहे. तर आता मित्र हो, या संदर्भात शासनाने घोषणा तर केलेली आहे, पण अजूनपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित केलेला नाही. त्यामुळे शासन जोपर्यंत या संदर्भातील GR निर्गमित करत नाही तोपर्यंत संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग प्रवर्गातील लाभार्थ्यांना 2500 रुपये मानधन कधीपासून मिळणार हे कुणीही सांगू शकणार नाही. त्यामुळे GR येईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल, शासन निर्णय येईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल आणि जेव्हा शासनाकडून शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित केला जाईल त्यानंतरच त्या GRच्या माध्यमातून शासनाकडून माहिती दिली जाईल की या या महिन्यापासून जे काही संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना 2500 रुपये मानधन जे आहे, 1000 रुपये वाढीव मानधन जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाईल म्हणून. त्यामुळे मित्र हो लक्षात घ्या, जोपर्यंत शासनाकडून GR शासन निर्णय निर्गमित केला जात नाही तोपर्यंत तुम्हाला वाढीव मानधन कधीपासून मिळणार आहे, कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे हे समजणार नाही. आणि या संदर्भात शासनाकडून काही अटी शर्ती देखील टाकल्या जातात का हे देखील आपल्याला शासन निर्णयाच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे शासन निर्णय नेमका शासन कधी निर्गमित करते, GR नेमका कधी निर्गमित करते हे मात्र आता आपल्याला पाहावं लागणार आहे. कारण शासनाने घोषणा तर केलेली आहे पण शासन निर्णय नेमका कधी निर्गमित करतोय हे मात्र आता आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तर मित्र हो, या संदर्भात शासनाकडून शासन निर्णय निर्गमित केल्यानंतर या संदर्भातील जी काही पुढील नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अचूक माहिती आपणापर्यंत नक्की आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.